हॅलो एव्हरीवन, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत म्हणून आपल्या रोजच्या आहारामध्ये ताक हे आपण बनवायलाच हवं. ताक हा उत्तम प्रथिनांचा स्रोत आहे. ताकामुळे अन्न पचनास मदत होते, तसेच ॲसिडिटी आणि डिहायड्रेशन कमी होतं. म्हणूनच मी आज तुम्हाला ताकाचे दोन प्रकार करून दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
आता आपण ताकाचा पहिला प्रकार बघूया. त्यासाठी मी इथे घरचं ताजं तीन पळ्या दही घेतलेलं आहे. ते रवीने छान असं घुसळून घ्यायचं. नंतर इथे एक हिरवी मिरची आणि आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल त्या प्रमाणात तुम्ही आलं आणि मिरची घेऊ शकता. त्यामध्ये थोडं पाणी घालून गाळणीने गाळून घ्यायचं व चवीप्रमाणे काळं मीठ घालून सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपलं पहिल्या प्रकारचं ताक तयार झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या प्रकारचं ताक बघूया. त्यासाठी मी इथे एक ताजं रसरशीत बीट घेतलेलं आहे. ते स्वच्छ धुवून त्याचं साल काढून घ्यायचं. तर त्याचे दोन तुकडे करून घ्यायचे. त्यातला अर्धा भागच मी आता इथे वापरणार आहे. अर्ध्या भागाचे छोटे तुकडे करून घ्यायचे. हे तुकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये सहा ते सात कढीपत्त्याची पानं घालायची आणि एक हिरवी अख्खी मिरची घालायची, कारण बीट गोड असतं त्याच्यामुळे मी इथे अख्खी मिरची घालणार आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडी भाजलेल्या जिऱ्याची पावडर, थोडं काळं मीठ, थोडं आपलं नेहमीचं साधं मीठ घालायचं. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी ताजं दही घालायचं आणि गरज वाटली तर थोडं पाणी घालून मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचं. अशा प्रकारे ताकाचा दुसरा प्रकार म्हणजे बीटचं ताक तयार झालेलं आहे. ताकाचे हे दोन्ही प्रकार नक्की बनवून बघा, खूप अप्रतिम लागतात.
आणि अशाच वेगवेगळ्या रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.